हे आहे मध्य प्रदेश राज्याची राजधानी भोपाळ येथील जनजातीय संग्रहालय. जुन्या काळामध्ये ज्या विविध वस्तूंचा वापर केला जायचा त्या वस्तूंचा संग्रह या ठिकाणी आहे. अतिशय भव्यदिव्य असे हे संग्रहालय पहा. मुख्य प्रवेशद्वारापाशीच या सृष्टी निर्मितीची पार्श्वभूमी सांगण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर आखीव रेखीव असं हे नक्षीकाम आहे पहा. लाकडावर केलेलं हे नक्षीकाम, यामध्ये निसर्गातील वेगवेगळ्या पशु पक्षी प्राणी यांचं चित्र कोरलेलं आहे पहा. अतिशय सुंदर हा खेकडा, वर दिसणारे हे नाग, कासव, नेत्रदीपक. हे पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की भारतामध्ये किती प्रतिभावंत असे हे कारागीर होऊन गेलेले आहेत. या प्रत्येक कारागिराचे कौतुक करावे तितके कमीच आहे. मध्य प्रदेश ट्रायबल म्युझियम अतिशय सुंदर असं हे म्युझियम आहे पहा. बांबूंचं जणू जंगलच या ठिकाणी तयार झालेलं आहे. खूप सुंदर सुटसुटीत ऐसपैस असं हे संग्रहालय आहे. त्याची रचनाही तितकीच देखणी आणि त्याची मांडणी म्हणा किंवा ते ठेवलेलं सुद्धा तितकंच व्यवस्थित आहे पहा. वाहनं लावण्यासाठी या ठिकाणी पार्किंगची सोय आहे. रस्ता दगडापासूनच बनवलेला आहे, नो कॉन्क्रीट, कॉन्क्रीटचा कसलाही वापर नाही. शिवाय या ठिकाणी अतिशय सुंदर असं नक्षीकाम, पक्षी पाहून असं मनाला एकदम भारी वाटतं. सगळीकडे हा दगडापासून रस्ता बनवलेला आहे आणि समोर दिसते पहा हे जबरदस्त असं संग्रहालय. जागोजागी असे अग्निशामन यंत्राची सोय केलेली आहे, जेणेकरून काही दुर्घटना घडली तर लगेच त्यावर काबू मिळवता यावं. भव्य दिव्य अशा या इमारतीमध्ये हे संग्रहालय आहे. एवढंच नाही तर छतावर सुद्धा वेगवेगळ्या पक्ष्यांची, प्राण्यांची लाकडांपासून कोरलेल्या मूर्ती आहेत पहा. खूप भारी, जणू असं वाटतं त्यावर पक्षी बसलेले आहेत. या मध्य प्रदेश जनजातीय संग्रहालयाचं उद्घाटन भारताचे त्यावेळीचे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, मध्य प्रदेशचे राज्यपाल राम नरेश यादव, इथले मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान, संस्कृतीमंत्री लक्ष्मीकांत शर्मा, इथले खासदार कैलास जोशी यांच्या उपस्थितीमध्ये हा ऐतिहासिक क्षण, हा ऐतिहासिक सोहळा पार पडला. लाकडापासून बनवलेली ही प्रतिकृती आहे पहा. त्यावरचं नक्षीकाम अतिशय सुंदर, आखीव रेखीव, एकदम जबरदस्त पहा. शिवाय या भिंतीवर सुद्धा कसा निसर्ग उतरवलेला आहे ते सुद्धा पहा. एकदम जबरदस्त, थेट छतापर्यंत बिलकुल नेत्रदीपक, एकदम जबरदस्त. जिकडे पाहावा तिकडे अप्रतिम कलाकुसर. या ठिकाणी बाहेरच अतिशय सुंदर आणि एक आगळं वेगळं दृश्य पाहायला भेटतं ते या दीपरोषणाईच्या रूपाने जबरदस्त. आणि वर पहा, सगळ्यात वर आकाशात गगनभरारी घेणारा पक्षी, जबरदस्त. या दिव्यांच्या पुढे लावलेले हरणांचे, अर्थातच काळविटाचे शिंग, चेहरे खूप काही सांगून जाते पहा, अप्रतिम. या लाकडावर कोरलेल्या प्रतिकृतीजवळच या ठिकाणी हे काळविटाचं सुद्धा अतिशय सुंदर असं लाकडावर केलेलं कलाकुसरीचं काम पहा, जबरदस्त. या ठिकाणी आपण आतमध्ये प्रवेश करतो. या ठिकाणी नाव टाकण्यासाठी सुद्धा पूर्ण निसर्गातील वस्तूंचा वापर केला पहा. रंगीत रंगीत दगड आहेत पहा. मध्य प्रदेश जनजातीय संग्रहालय भोपाळ. वेगवेगळ्या आदिवासी बांधवांनी सांभाळलेल्या, जोपासलेल्या, वापरलेल्या विविध वस्तूंचे आणि वास्तूंचे संवर्धन या ठिकाणी अतिशय नियोजनबद्धरित्या केलेले आहे. मित्रांनो, आपण हे जे काही पाहिलेलं आहे हे पूर्णपणे बाहेरचं दृश्य आहे. या संग्रहालयाच्या आतमध्ये गेल्यानंतर डोळ्याचं पारणं फिटतं. त्यामुळे भविष्यामध्ये तुम्ही जेव्हा कधी मध्य प्रदेशमधील भोपाळ या ठिकाणी याल तेव्हा हे मध्य प्रदेश जनजातीय संग्रहालय अवश्य पहा आणि त्यांच्या या महान अशा वारशाचे आपण सर्वांनी भरभरून कौतुक करा. धन्यवाद.